दिव्यांगांच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांगांची बैठक. या बैठकीला जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम या विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार. आज दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी सायंकाळी 5 वाजता जालना जिल्ह्यातील विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय सभागृहात दिव्यांगांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला जालन्याचे जिल्हाधिकारी तथा जालना महानगरपालिकेचे आयुक्त आशिमा मित्तल, जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, जिल्हा परिषदेचे अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, पंचायत समितीतील अधिकारी यांसह सर्व विभागातील अधिकारी उपस्थित राहणार आहेत. आमदार फंडातून 1% निधी खर्च करण्यात यावा. जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करून देण्यात यावी. जिल्हा परिषदेतील दिव्यांगांसाठी निधी खर्च करण्यात यावा. जालना शहरातील दिव्यांग भवन बांधण्यात यावं. यांसह दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जालन्याचे जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिव्यांगांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व दिव्यांगांनी या बैठकीसाठी उपस्थित राहावे असं आवाहन प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनचे जिल्हाध्यक्ष रवींद्र अंबोरे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे आदींनी केली आहे.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. प्रहार सुप्रीमो लोकनायक वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने 12 डिसेंबर 2025 रोजी दिव्यांगाचा न्यायहक्काचा लढा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लढला गेला. विषय होता आमदार खासदार फंडातील 5% निधी हा दिव्यांगाच्या कल्याणासाठी खर्च व्हावा. त्याच धर्तीवर आंदोलन जालना जिल्ह्यामध्ये झालं. परंतु आम्हाला 19 डिसेंबर ही तारीख दिली मिटिंगसाठी कलेक्टर महोदयांनी. आम्ही 19 तारखेला आलो असता असं कळालं की जालन्यामध्ये महानगरपालिकेची आचारसंहिता लागलेली आहे आणि मिटिंग रद्द झाली. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. त्यानंतर आम्हाला 23 तारीख देण्यात आली, 23 जानेवारी 2026. आम्ही 23ला सुद्धा या ठिकाणी आलो. त्याही दिवशी आम्हाला असं कळालं की कलेक्टर महोदय या ठिकाणी नाही आहेत. त्या दिवशी सुद्धा मिटिंग रद्द करण्यात आली आणि त्या दिवशी आम्हाला अप्पर जिल्हाधिकारी साहेबांनी 29 तारीख दिली, 29/1/2026. आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. काल मला पत्र मिळालं की 29/1/2026ला सायंकाळी 5 वाजता दिव्यांगाच्या विविध मागण्याच्या संदर्भामध्ये बैठक आहे, ती आज बैठक व्हावी. याकरिता मी जालना जिल्ह्यातील तमाम दिव्यांगांना एक नम्रपणे आवाहन करू इच्छितो की बांधवांनो, ही लढाई आपल्या हक्काची आहे. त्यामध्ये आमदार फंडातील 30 लाख रुपये दरवर्षी खर्च व्हावे, दिव्यांगांना घरकुल मिळावं, दिव्यांगांना राहण्यासाठी जागा मिळावी, दिव्यांगांना व्यवसायासाठी गाळा मिळावा, अशा अनेक विषयावर चर्चा या ठिकाणी होणार आहे. तर तमाम जालना जिल्ह्यातील दिव्यांगांनी 5 वाजता, ठीक 5 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय जालना या ठिकाणी मिटिंगसाठी यावं असं मी आपणास आवाहन करतो. मी रवींद्र आंबोरे, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना, जालना जिल्हाध्यक्ष. पत्र मला मिळालेलं आहे.